यावर्षी कुसुम महोत्सवमध्ये आपल्याला काय काय पाहायला भेटेल हे नक्की तुम्ही या ब्लॉगच्या माध्यमातून बघा. तर 3 दिवस हे कुसुम महोत्सव चालणार आहे, तर सर्वांनी जास्तीत जास्त व्हिजिट द्या आणि वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक डान्स, वेगवेगळे फेस्टिवल कार्यक्रम वगैरे होणार आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू पहा. चला तर बघूयात मग पुढे आपल्याला ब्लॉगमध्ये काय काय पाहायला भेटतं ते. तर मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतरच तुम्हाला प्रवेशद्वाराला हे बाहेर काही कार्स आणि टू व्हीलर्स लागलेले दिसतील. तर सध्या कुसुम महोत्सवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्स चालू आहेत कारवरसुद्धा आणि टू व्हीलर बाईकवरसुद्धा. तर ज्यांना कुणाला बाईक वगैरे घ्यायची असेल किंवा कार वगैरे घ्यायची असेल, ॲटोसुद्धा तुम्ही बघू शकतात. तर वेगवेगळ्या ऑफर आहेत सध्या कुसुम महोत्सवनिमित्त. तर हे महोत्सव फक्त 3 दिवस चालणार आहे, तर सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या. बघूयात अजून पुढे काय काय पाहायला भेटते आपल्याला ब्लॉगमध्ये. बघू शकता तुम्ही प्रवेशद्वाराला बँडचं पथक आहे येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी. तर बघू शकतात हा आतला भाग आहे जिथे प्रोग्रामची सुरुवात होणार आहे आणि संध्याकाळी जे येणार आहेत. तर आतलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही कसं आहे ते. संपूर्ण डेकोरेशन अतिशय सुंदर केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही हे रांगोळ वगैरे, शंकरराव चव्हाण कुसुम महोत्सव. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात अजून. तर बघू शकतात मित्रांनो, अगदी स्टेजच्या समोर जे आहेत ते असे स्टॉल आहेत सगळे संपूर्ण. घरगुती वस्तू वगैरे संपूर्ण या स्टॉलमध्ये भेटून जातील तुम्हाला. तर नक्की एकदा व्हिजिट द्या. तर असे टोटल 150 स्टॉल आहेत जे स्टेजच्या एकदम समोरासमोरच आहेत. तर हळूहळू नांदेडची जी पब्लिक आहे त्यांची गर्दी वाढत येते. तर घरातल्या डेकोरेशनच्या वस्तूपासून ते संपूर्ण हे बघू शकतात पाणी फिल्टर वगैरे. तर आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि देऊळबंद पिक्चरमधील सुप्रसिद्ध अभिनेता गश्मीर महाजनी याचे आगमन होणार आहे अवघ्या 5 ते 10 मिनिटात. बघूयात, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
उद्घाटन करत आहेत. गश्मीर महाजन यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. ते इथे उपस्थित झालेले आहेत. टाळ्यांच्या कडकडाटात आपण नांदेडकर रसिक ज्यांची वाट पाहत होतो ते प्रसिद्ध अभिनेते गश्मीर महाजनी यांचं इथे आपण स्वागत करूया. अमिता भाभी इथे आहेत, नवनिर्वाचित आमदार भोकरच्या श्रीजया अशोक चव्हाण ताई इथे उपस्थित आहेत. सुजया चव्हाण याही इथे उपस्थित आहे. मी मंचावर त्यांना आमंत्रित करते. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. त्या टाळ्या बाहेर जो नाद आहे त्याच्यापेक्षाही जोरदार होऊ दे. गश्मीर महाजनी यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण आणि सौ कुसुमाताई चव्हाण यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पांजली आपण अर्पण करणार आहोत. श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री आणि सौ कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमेला आपण आधी पुष्पांजली अर्पण करूया.
नमस्कार नांदेडकर. फक्त कुसुम महोत्सवाला पहिल्यांदा नाही आलोय मी, ॲक्च्युली नांदेडमध्येच पहिल्यांदा आलोय. आणि तुम्ही सर्वांनी मला सांगितलं नाही की इकडे सगळ्या पुरुषांचा सत्कार आहे तो त्यांच्या पत्नी करतायत. मी माझ्या पत्नीला घेऊन आलो असतो आणि सगळ्यांसमोर माझा जाहीर सत्कार तिच्या हस्ते करून घेतला असता. सो ती संधी मिस आउट केली मी, पण काही हरकत नाही. वेळोवेळी माझी पत्नी घरी सत्कार करतच असते माझा, पण तो थोडा वेगळ्या प्रकारचा सत्कार असतो, त्यात पुरुषाचा नवऱ्याचा घाम निघतो. पण असो, महिलांना प्रोत्साहन देणारं हे फेस्टिवल आहे, हा उपक्रम आहे. तर सर्वप्रथम अमिताताई चव्हाण, सुजया आणि श्रीजयाताई, खूप खूप धन्यवाद मला इथे आमंत्रित केल्याबद्दल, मला सहभागी केल्याबद्दल, कारण मला घडवण्यामध्ये महिलांचा खूप मोठा वाटा आहे. सुनीताताईंची आता मी स्टोरी ऐकत होतो, तुमचा स्ट्रगल ऐकत होतो, तेव्हा मला माझ्या आईची आठवण आली. कारण माझ्या आईने तिची सुरुवात ही एक दारोदारी जाऊन सर्वे करणाऱ्या सेल्समनपासून सुरुवात केली. त्या काळात माझे वडील कमवत नव्हते, ते स्ट्रगल करत होते आणि घराचा सगळा आर्थिक भार आईवर होता. तिकडनं तिने सुरुवात केली. त्यानंतर मी 16 वर्षाचा होतो तेव्हा आमच्या घरावर कर्ज झालं होतं आणि तेव्हा मला हाताशी धरून आईने पुन्हा एक बिझनेस सुरू केला, इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू केली. आणि त्यानंतर आम्ही 4 वर्षात ती कंपनी पॅन इंडिया लेवलला घेऊन गेलो आणि घरावरचं संपूर्ण कर्ज उतरवलं.
सो जो काही घडलोय आज तो माझ्या आईमुळे, माझ्या मोठ्या बहिणीमुळे. आणि मी नेहमी म्हणतो, स्वतःचंही कौतुक करतो त्यात थोडंफार, ते म्हणजे की माझ्या आईने सगळ्यात unique, I feel my mother is the biggest business woman that I have seen in my life. ती सगळ्यात मोठी बिझनेस वुमन आहे माझ्या दृष्टीने आणि तिने एक सगळ्यात युनिक प्रोडक्ट बनवलंय, ते म्हणजे गश्मीर महाजनी आहे आणि ते मार्केटमध्ये सोडून दिलंय. सो इथून पुढे 20 वर्षात जे काही मी अचीव्ह करीन, जे काही मी कमवीन, त्याचं पूर्ण श्रेय हे फक्त आणि फक्त माझ्या आईलाच जाईल. आणि त्यामुळे आज या महिलांच्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलंय याचा मला खूप आनंद होतोय. आणि आदरणीय श्री अशोक चव्हाण साहेब, खूप खूप धन्यवाद या उपक्रमाला मार्गदर्शन दिल्याबद्दल आणि याला पाठिंबा दिल्याबद्दल. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो आता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये प्रवेश केल्यानंतर बघू शकता तिथं वेगवेगळे खाण्याचे स्टॉल आहेत. मस्त खाण्यासाठी भरपूर काही वस्तू आहेत तिथे. चायनीज, फास्ट फूड, सगळे व्हेजचे आयटम आहेत, पाणीपुरी वगैरे महिलांसाठी विशेष. तर इथं जे थोड्या वेळाने गाण्याचा प्रोग्राम होणार आहे, तर सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. 3 दिवस जो आहे तो हा कुसुम महोत्सव चालणार आहे. तर जे अजून नांदेडमध्ये आले नाहीत त्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या. खूप काही पाहण्यासारखं आणि वेगवेगळे स्टॉलसुद्धा आहेत तिथे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मग आपण बघूयात पुढे गाण्याचा जो प्रोग्राम होणार आहे तो कसा होणार आहे ते.
गुलपोश कभी इतराए कहीं, महके तो नजर आ जाए कहीं. गुलपोश कभी इतराए कहीं, महके तो नजर आ जाए कहीं. तावीज़ बना के पहनूं से आयत की तरह मिल जाए कहीं. तावीज़.